दररोज सकाळी तोंडात हा तुकडा ठेवा, नेहमी पैशात लोळाल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर तुमच्या जीवनात गरिबी आहे, पैसा येत नाही, कोणत्याही कामात यश मिळत नाही, अगदी काही लोकांचं अर्ध आयुष्य संपला संपत आले मात्र यश मिळालेच नाही, हातावरची पोटं आहेत किंवा जितकी तुम्ही मेहनत करता तितका पैसा मिळत नाही, अशा वेळी आपल्या काही सवयी तुम्ही नक्की बदला. आज आपण एक अशी वस्तू पाहणार आहोत ही जी जर आपण दररोज सकाळी तोंडात टाकली तर मित्रांनो, ही लक्ष्मीप्रधान वस्तू आपल्याकडे लक्ष्मी खेचून आणते, लक्ष्मीला आपल्या जीवनात आकर्षित करते. तंत्र मंत्र शास्त्रात लवंग, विलायची अशा अनेक वस्तूंचा पदार्थांचा वापर हा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी केला जातो. या वस्तू अशा असतात की ज्या आपल्या विचारांना वास्तवामध्ये उतरवण्याचे काम करतात. मित्रांनो, आजचा जो उपाय आहे हा आपण दररोज केला तरी चालेल, मात्र विशेष करून जर तुम्ही पौर्णिमा तिथी असेल, अगदी वर्षभरातील कोणतीही पौर्णिमा असेल किंवा शुक्रवार जो माता लक्ष्मीचा वार मानला जातो असा दिवस किंवा बुधवार दिवस असेल तर या दिवशीसुद्धा हा उपाय केल्यास त्याचा रिझल्ट, त्याचं फळ हे जास्त मिळते आणि लगेच मिळते. दररोज जरी हा उपाय केला तरीही अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, हा उपाय केल्यामुळे जीवनात पैसा येऊ लागतो, सुखशांती येऊ लागते, जीवनातील गरिबी निघून जाते. तसेच तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या ठिकाणी यश मिळू लागते, सतत तुमच्या खिशामध्ये पैसा खेळू लागतो, तुम्ही पैशात लोळाल. मात्र कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने, आस्थेने आणि विश्वासाने केला तरच त्याचे फळ मिळते. मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता हा उपाय करा. आणि सर्वात मोठी चूक ही जे लोक वारंवार ही चूक रिपीट करतात आणि त्यामुळे त्यांना त्यांचे फळ मिळत नाही, ती चूक म्हणजे आपण करत असलेल्या उपायाबद्दल चुकूनही कोणाकडे वाच्यता करू नका, याबद्दल कोणाजवळही बोलू नका. अगदी जवळचा मित्र असेल तुमचा तरीसुद्धा. अगदी दुसरं महत्त्वाची गोष्ट, जेव्हा हा उपाय त्याचा रिझल्ट दाखवला गेला आणि तुमच्या जीवनात पैसा येऊ लागला आणि पैसा येऊ लागलाय म्हणून आनंदाच्या भरात आपल्याकडील पैसा दिसू देऊ नका. या दोन्ही गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर जीवनात पैसा टिकून राहतोच. पैशाला पैसासुद्धा नजर लागते. नजर जशी घरातील लोकांना, लहान मुलांना नजर लागते तशीच मोठ्या माणसांनाही नजर लागते. अगदी त्याचप्रमाणे पैशालाही नजर लागते. पैसा ही लक्ष्मी आहे आणि जेव्हा तुम्ही तिचं उथळ प्रदर्शन करता तेव्हा त्या पैशाला नजर लागतेच. पैसा टिकून राहणं फार महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याकडील नेहमी पैसा खेळू लागेल. मित्रांनो, हा जो उपाय आहे आज आपण पाहणार आहोत तो तर तुम्ही करायचाच, मात्र आता महालक्ष्मीची नित्यनियमाने पूजा करत चला.
जर शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीची जर आपण विधिवत पूजा करू लागलात. आता लक्ष्मीचा श्री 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 हा मंत्र अगदी साधा सोपा मंत्र आहे. दररोज नित्य नियमाने तुम्ही पठण केला किंवा जप केला तर चला अगदी गरिबातील गरिबीसुद्धा धनवान बनू शकते. मित्रांनो, आजचा जो उपाय आहे तो जाणून घेऊया. मित्रांनो, या उपायासाठी आपण एका लक्ष्मीप्रधान वस्तूचा या ठिकाणी वापर करायचा आहे आणि ती वस्तू म्हणजे विलायची आहे. विलायच्या ह्या दोन प्रकारच्या असतात, एक हिरवी विलायची असते आणि दुसरी म्हणजे करड्या रंगाची, ब्राऊन रंगाची विलायची असते. पण या उपायासाठी आपल्याला हिरवी विलायचीचा वापर करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की अनेक लोकांना सवय असते त्यांच्या तोंडात विलायचीपासून बनवलेल्या काही वस्तू असतात किंवा विलायची ते तोंडात सतत चघळत असतात. अशा लोकांकडे तुम्ही पहा, भरपूर पैसा येतो. तुम्ही कधीही निरीक्षण करत राहा, खूप श्रीमंत असतात असे लोक, खूप धनवान असतात. मात्र ही माहिती ऐकून अनेक जण विलायचीचा वापर करतील. सुरुवात केली तर अतिशय उत्तम. म्हणजे जसं तुम्ही चहामध्ये विलायचीचा वापर करता, गोड पदार्थांमध्ये विलायचीचा सतत वापर करता, तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्याकडे पैसा येऊ लागतो. मात्र हा जो उपाय आपण पाहणार आहोत, केवळ विलायची खाऊन चालणार नाही, तर विधी असतो. कोणत्याही गोष्टीचा एक नियम असतो, विधी असतो आणि त्या नियमानुसार, त्या विधीनुसार तो उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्या नियमानुसार जर आपण तो उपाय केला तर त्याचं तात्काळ फळ मिळते. मात्र दररोज सकाळी उठल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. म्हणजे स्नानादी वगैरे नित्यक्रम आटपून देवपूजा जरी करून बसला तरी अतिउत्तम आहे. पण उत्तरेकडे तोंड करून जमिनीवरती आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी, तुम्हाला प्राप्त करण्यासाठी, तुमच्या आमच्या घरात स्थायी वास निर्माण करण्यासाठी आम्ही हा उपाय करत आहोत आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला यश द्या. आमच्या घराची, आमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभराट तुमच्या कृपेने होऊ दे, अशी मनोकामना माता लक्ष्मीसमोर करायची आहे. मित्रांनो, आता लक्ष्मीची नित्य नियमाने उपासना करत चला. आणि ज्या लोकांच्या घरात भरपूर पैसा आहे मात्र सुख मिळत नाही, जवळ असलेल्या पैशांचा उपभोग घेता येत नाही, अशा लोकांनी नारायणाची म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना करायची आहे. सर्व सुख प्रदान करणारी ती देवता आहे. पैसा आणि सुख या दोन्ही गोष्टी जीवनात फार महत्त्वाच्या असतात. लोक म्हणतात जीवनामध्ये कटकटी वाढल्या आहेत, श्रीहरींची उपासना करा. पैसा आणि पैशांचा ओघ हवा असेल तर, पैशांचा महापूर हवा असेल तर माता लक्ष्मीची उपासना केल्याशिवाय पर्याय नाही. माता लक्ष्मीची प्रार्थना करा आणि श्री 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 किंवा ओम महालक्ष्मी नमः असा अशा प्रकारचा कोणताही मंत्र जप करा. तर देवपूजा करून जमिनीवर आसन टाकून स्वच्छ वस्त्र परिधान करून उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्या डाव्या हातात तीन हिरव्या विलायच्या घ्यायच्या आहेत. आता लक्षात ठेवा, विलायची ताजी हिरवीगार असाव्यात, कुठेही विलायची फुटलेली वाळलेली नसावी. याचे कारण उपायावेळी आपले विचार, आपली एनर्जी ही सर्व त्या वास्तूमध्ये समावित होते. महिला हा उपाय करत असतील तर तीन हिरव्या वेलच्या महिलांनी डाव्या हातात घ्यायच्या आहेत आणि पुरुषांनी उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मूठ बंद करून ठेवायचे आहे. जास्तीत जास्त वेळा श्री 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 या मंत्राचा महाबी महालक्ष्मीचा बीजमंत्र जप करायचा आहे. एकशे आठ वेळा म्हटला तरी चालेल किंवा त्यापेक्षाही जास्त वेळा म्हटला तरीही चालेल, कारण ज्या विलायची असतात त्याच्यामध्ये आपली पूर्ण इच्छा समाविष्ट होती आणि त्या अभिमांत्रित अभिमंत्रित होतात. आणि मग दिवसभरात सकाळी एक विलायची आपल्या तोंडात टाका आणि चघळत राहा, दुसरी विलायची दुपारी टाका आणि चघळत राहा आणि तिसरी विलायची तिसऱ्या प्रहरी म्हणजे चार पाच संध्याकाळी चार पाच वाजता तोंडात टाकू शकता आणि तुम्ही ती चघळत राहा. तुम्ही थुंकणार आहात तेव्हा तुम्ही त्या उत्तर दिशेकडे पाहून थुंकायचे आहे. मित्रांनो, हे सर्व करत असताना जर तुम्ही दररोज हा उपाय करताय, शुक्रवारी करताय किंवा पौर्णिमा तिथीला करू शकता, त्यावेळी आपल्या मनामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे विचार येऊ द्या. म्हणजे जसे की माझ्याकडे पैसा खेचला जाणार आहे, मला प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे, लक्ष्मीची माझ्यावरती कृपा होणार आहे, असे विचार आपण सातत्याने करत चला आणि माता लक्ष्मीची उपासना करायला विसरू नका. मित्रांनो, पैशात नक्की खेळाल, भाग्यात नशिबात भाग्यात नशिबात आहे तेच तर मिळते, मिळेलच. मात्र माता लक्ष्मीच्या कृपेने अवाढव्य पैसा नक्की प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रचंड पैशांचा ओघ निर्माण करण्यासाठी आणखीन एक उपाय करू शकता. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. अगदी चोवीस तासात तुम्हाला याचा चमत्कार पाहायला मिळेल. कलियुगात पैशांचे महत्त्व अनन्यसाधारण बनत चाललेलं आहे. पैसा तर सर्वस्व आहे अशी परिस्थिती बनलेली आहे. ज्या लोकांकडे मुबलक पैसा आहे त्यांना त्या गोष्टींची जाणीव होणार नाही. मात्र जे बंधू मित्र पैशांसाठी धडपड करत आहेत, रात्रंदिवस मेहनत करत आहेत, मात्र त्यांच्याकडे पैसा येत नाही, त्यांना या पैशाची व्यथा विचार, आपण कितीही चांगले असलो तरीही, प्रामाणिक असलो तरीसुद्धा जर आपल्याकडे पैसाच नसेल तर लोक समाजात आपली इज्जत करत नाहीत. लोकांचं सोडा, आपल्या घरचेसुद्धा, आपली पत्नी, मुले, आईवडीलसुद्धा आपल्याला योग्य तो मानसन्मान देत नाहीत. हे अगदी सत्य आहे. पैसा हा देव नाही, मात्र देवापेक्षा कमीही नाही. हे आत्ताच्या कलियुगाची परिस्थिती आहे. पैसा हा सर्वस्व नाही, मात्र सर्वस्व प्राप्त करण्यासाठी पैशाशिवाय पर्याय नाही.
मित्रांनो, अशा वेळी तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ जर मिळत नसेल, तुम्ही कष्ट तर खूप करताय पण साथ मिळत नाही, अशा वेळी तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला प्राप्त करून देण्याचे काम असे उपाय करत असतात. आणि म्हणूनच दे हरी खटल्यावरी असे कधीच होत नाही. तुम्ही जी मेहनत करता त्याचा चारपट फळ हा उपाय तुम्हाला अवश्य प्राप्त करून देईल. दहा रुपयांच्या नोटेचा एक जबरदस्त प्रयोग पाहणार आहोत आणि हा जर आपण पूर्ण तन मन धन श्रद्धेने जर केला तर विश्वास ठेवा, पैसा तुमच्याकडे इतका खेचेल की तुमची जितकी अपेक्षा आहे त्याच्या कमीत कमी चार पट जास्त धन तुमच्याकडे आवश्यक आणि तेही शीघ्ररित्या खूप लवकर. पण तुम्ही तुमच्या कष्टामध्येच कधीच कमी पडू देऊ नये. हा उपाय आपण शक्यतो मंगळवारी करावा, शुक्रवारी करावा आणि तिथींच्या बाबतीत जर पाहिलं तर पौर्णिमा तिथी सर्वश्रेष्ठ आहे. अमावस्येला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर यापैकी कोणत्याही दिवशी करणं तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरीही चालेल. अगदी तुम्ही दररोज जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपली देवपूजेची वेळ किंवा सायंकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यावेळी जरी ही क्रिया केली तरी अतिउत्तम आहे. किंवा तुम्ही रात्री बारा वाजता मध्यरात्री जरी केली तरीसुद्धा अतिउत्तमच आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. समोर एक पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती एक दहा रुपयांची नोट ठेवायची आहे. जर तुम्ही लकी असाल, भाग्यवान असाल तर ज्या नोटेमध्ये कोणताही अंक चार वेळा रिपीट झालेला आहे, जसे की अकरा अकरा, बावीस बावीस, तेहतीस तेहतीस, चव्वेचाळीस चव्वेचाळीस, शक्यतो अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हा नंबर आहे, म्हणजे आठ चार वेळा रिपीट होतो. कुठेही होऊ द्या, शेवटी होऊ द्या, म्हणजे होऊ द्या किंवा सुरुवातीलाच होऊ द्या, हा अंक नोटेवरती रिपीट झालेला आहे. अशी नोट फार शुभ मानली जाते. दहा रुपयांची नोट जी कुठे फाटलेली नाही, तिला कुठे छिद्र पडलेलं नाही किंवा रंग लागलेला नाही, अशी साफ स्वच्छ सुंदर अशी दहा रुपयांची नोट त्या पाटावरती लाल कपड्यांवरती ठेवायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडं केशर किंवा लाल चंदन सुद्धा घेऊ शकता आणि दोन्हीही नसेल तर लाल पेन म्हणजे लाल शा शाईचा पेन आवश्यक आहे. आता ही नोट म्हणजे काय लक्षात घ्या. नोट, नाणी, सोने जे काही वैभव आपल्याला दिसते हे सर्व लक्ष्मीचे रूपे आहेत. त्यामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मीची आपण पूजा करत आहोत, त्यामुळे तिथे आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करतो. त्या दिव्यामध्ये दिव्यातील वात लाल रंगाची ठेवा, म्हणजे कलावापासून वात बनवा. हातामध्ये जो आपण धागा बांधतो तो कलावा, त्याची वात बनवू शकता किंवा कापसाच्या वातीला कुंकू लावून ती वात लाल करू शकता. तुपाचा दिवा श्रेष्ठ ठरतो. गाईचे तूप असेल तर अतिउत्तम राहील, पण गाईचं नसेल तर तुपामध्ये थोडीशी हळद टाकू शकता आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या नोटेवरती थोडीशी हळद लावायची आहे.
करंगळीजवळच्या बोटाने ही हळद लावा आणि त्यानंतर एक मंत्र आहे जो आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. तर तो आहे तो मंत्र नोटेवरती हा मंत्र लिहायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्री रीम क्लीम. या मंत्राचा दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा देण्यात अजिबात विसरू नका. आणि हा मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र आहे. हा मंत्र त्या नोटेवरती लिहिल्यानंतर आपल्या घरात जी जपमाळ असेल, कमळगट्ट्याची माळ असेल किंवा स्फटिकांची जपमाळ किंवा तुमच्याकडे जी जपमाळ असेल त्यामुळे त्यावरती ओम श्री रीम क्लीम हा मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला मनोभावे वंदन करून या नोटेला मनोभावे बंधन करून वंदन करून धान्य वैभव सुख समाधान ईश्वर संपत्ती भरपूर प्रमाणात घरात येऊ दे अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही नोट आपल्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवून द्या किंवा तुमच्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीत ठेवून द्या. तुमच्या अपेक्षेपेक्षा कमीत कमी चार पट अधिक धन धन आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने नक्की प्राप्त होईल. जेव्हा जेव्हा पौर्णिमा तिथी येईल त्यावेळी या दहा रुपयांच्या नोटेस धूप दीप लाव दाखवण्यास विसरू नका आणि ही नोट कधीही खर्च होणार नाही याकडे लक्ष द्या. या उपायाबद् या उपायाबद्दल शक्यतो कोणाजवळही चर्चा करू नका. जेव्हा जेव्हा या उपायाची चर्चा होईल तेव्हा तेव्हा त्या त्याची पावर कमी होईल, नेहमी लक्षात ठेवा. आणि हो, या उपायासोबत मेहनत करायला कमी पडू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल म्हणजेच या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.